लढत. मथुर मथुर राजाला
आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातोय.
जस्ट सेमी क्रमांक दोन सुटला. मथुर आणि बकासूरमध्ये खूप आटीआटीची लढत झाली. असं वाटतं का मथुरचा टोन लागलाय का बकासूरचा लागलाय, ते आता थोड्याच वेळात कळणार आहे. निकाल पेंडिंग आहे, बघू आता कोण निकाल घेतो, नाही तर सामना तरी होईल. सामना झाला तर काय फरक नाही, दोन्ही नंदी आपलेच आहेत. Good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनलचं स्वागत असेल. इतक्या दिवशी ब्लॉग नसेल येत तर माफ करा. तर आज आहे पेडगाव हिंदकेसरी मैदान. तर चला तर आज पूर्ण लाईव्ह दाखवतो पेडगाव हिंदकेसरी मैदान तुम्हाला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला भेटतो.
आमचे मार्गदर्शक या ठिकाणी सुभाष तात्या मांगडे, आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी पलीकडच्या व्ही I P स्टेजवरती यायचं आहे.
मगाशी सुंदर सेमीसाठी पात्र चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत आणि सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आणि इकडे सुंदर अशी गाडी पळते पाखरे आणि चित्र्याची गाडी चिवळा माळशिरसकर आहे. मागण्या गाडी आल्या. गाड्या क्रमांक
दोन हजार रुपयाचं बक्षीस आणि समाजकातीने एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं. सामन्यातली गाडी पंचावन्न मधली तास क्रमांक चार वरती सर्जा पाहिला, त्याबद्दल या ठिकाणी आपलं हार्दिक असं अभिनंदन आहे.
दोन ला सोन्या टिक्कू आणि काशी, तीन ला पक्ष आणि लाडू, चार ला बागड आणि जॉन जॉन्सन, पाच ला स्पायडर आणि सुंदर, सहा ला वादळ आणि माकाल, सात ला शंभू आणि शंभू, आठ ला मुंगळा आणि हरण्या, नऊ ला मोरगरकर आणि खिंडवाडीकर आणि दहा ला नशीब आणि राणा. हा या मैदानातला साठ सुटतोय. हॅलो गाड्या वळ्या. पेडगावकरांचं हिंद केसरीचा मान असलेल्या या ठिकाणी मैदान आणि आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक साठ वळून खाली सज्ज आहे. सोडा निशाणे बंद गाड्या सोडा. आजच्या या मैदानातला साठावा गड या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज.
मंदार शिर्के आणि जीवन गायकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे.
गाड्यात बघा अकरा वाजून एक मिनिट. गाडी क्रमांक साठ खाली वळा. सोडा निशाणे बंद
आगासन करा, आपण या ठिकाणी यायचं आहे.
हा गाड्या वळ्या. गाडी क्रमांक साठ वळलेला आहे आणि साठावा गाडी या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाला. कोण होतोय गाडी क्रमांक साठ मध्ये विजेता?
एकसष्ट ते सत्तरचे बैलगाडी मालक, दहा गटाचे बैलगाडी मालक तयार व्हायचे. पुढले दहा गट बरोबर जातील. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. पेडगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक साठ पळतोय आणि साठ मध्ये कोण होतोय गाडी क्रमांक साठ चा विजेता? अटी आणि तटीची लढत, बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस म्हणायला लागला. कोण घेतोय शेवटच्या क्षणाला निकाल? अतिशय सुंदर अशी लढत चालू आली. गाडी क्रमांक साठ पळतोय, अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक साठ चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावली गाडी शुभम. तास क्रमांक दोन वर क्रमांक एकसष्ट चा निकाल. एकसष्ट चा निकाल आहे.
एकसष्टचा निकाल तास क्रमांक तीन वर धावले.
तास क्रमांक तीन मधून धावली गाडी श्रीकांत प्रसन्न पांडे आबा डोंगरे वाई यांचा सोन्या आणि नंद्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सर प्रथम क्रमांक आला मालकाचा चालकाचा
सुंदर अशी गाडी पळाली. आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्यासोबत पांडेकरांचा सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सौरभ शिंदे, आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचा. आपल्याला या ठिकाणी सागर फाळके सातारोडकर आपली वाट बघताय. आपण स्टेज जवळ मध्ये एकला सुंदर आणि देवऱ्या, दोनला बाजी आणि अधिरा, तीनला लायगर आणि भुंगा, चार
भारत काळे पिंपळवाडी, आपण या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे.
हुशार
हा सुनील मोरे. साठ मध्ये बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे जी गाडी पांडे
मोठे गाडी तिकडे आहे.
सुटला या मैदानातला बासष्ट सुटला
सोन्या बैलाचे मालक यांच्याकडून देखील या ठिकाणी अतुल
सुटला.
आणि बासष्ट मध्ये या ठिकाणी दहा गाड्यात लढत चालू झाली.
ड्रायव्हरसाठी पाचशेचे बक्षीस आहे.
कुठे भुंगा?
सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यांच्या काटा कीर लढत. कोण होणार बासष्टावा गट विजेता? लढत चालू आहे.
लढ
सुंदर अशा गाड्या पळताय.
महाराज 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 गटपास निर्वाज वर्चस्व.
महाराज पळतोय आणि महाराज
महाराज निघाला गटपास बकरा महाराज.
सुनील मोरे. गाडी पळाली, त्यांची नाव होतं एकला आणि ती गाडी पळाली दोन ला.
सुटला सुटला चौसष्ट सुटला आणि चौसष्ट मध्ये एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली.
हे
भुंगा भुंगा मिलिंद शेठ पाटील यांचा कोचगावकरांचा भुंगा ला झाला गटपास. चिमण्या आणि भुंगना आहे, भुंगा आहे. चिमण्या आणि भुंगा. शाकीर बाई ड्रायव्हर.
काय झाले
मिलिंद शेठ पाटील कोचगाव अंबरनाथ यांचा लाडका भुंगा गटपास.
ऐका की गणेश, त्रेसष्टच्या त्रेसष्टचा जो निकाल दिलाय तुम्हाला ती गाडी बाद आहे.
अँब्युलन्स जाऊ द्या.
जी दोन नंबरला
प्रसन्न बापूसाहेब पाटील वाघोली, कळंबे रामदास शेठ शंकर पाटील, कुमार आर्या दिलीप शेठ पाटील कोनगाव अंबरनाथ यांचा या ठिकाणी घरचा साथ पळाला भुंगा आणि चिमण्या. पावती क्रमांक सातशे ऐंशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
त्याचा अर्धे आता जस्ट भुंगा गटपत झालेला आहे. आता मथुर आणि बकासूर, ते बा मथुरचा गट क्रमांक ब्याऐंशी आहे आणि बकासूरचा अठ्ठ्याऐंशी आहे. बघू कधी गट तर लवकर सुटेल. तर आता पासष्टवा गट सुटणार आहे, सुटला आहे म्हणजे चौसष्टवा गटाला आपला भुंगा होता. चला भुंगा गटपत झालेला भेटू. मग सुटला सुटला बाबा यो कालच्या अंतर मथुरने
अरे ती काली
तो मथुर निघला.
यो ना
हा हे बघ काली
अंतर आहे. मार मार मार.
हे लय अंतर दिलं याने पण नाही.
नाही एक दोन टाका.
एक चकडा, एक दोन चकडा
अशी मग थोडीच माणसं
इकडे माणसाने शिरल्यावर
मग गेला खतम.
बैलाचा फटका कमी जोराला लागते, बैलाचा नाही दुसऱ्याचा फटका लय जोराला लागतो, मोडतो माणूस डायरेक्ट.
अगं हे पडला खाली.
मथुर काय पडला आज छत्री
घे पोरं घे.
पाऊस नव्हता या तिकडे बघ
तिकडे पाऊस नाही पडत पण.
गाडी लाईन आहे, लाईन नाही चालू आता पोरं माळ घेतले. वरपडी झाली अक्का मग तुमचं.
बकासूर लागला बकासूर.
तो बाकासूर, तो बाकासूर, तो बाकासूर.
ह्याच्यात
मुंगाने किती अंतरान घेतले बघा.
बघायला गेला भुंगा मारेल.
मुंगाने किती अंतरान घेतले निकाल. तो बाकासूर नाही मांडत.
सुटला सुटला बाबा तो बकासूर.
कोण आहे का?
हे झाला बकासूर, बकासूर झाला
लोकांना लय निर्वाद वर्चस्व. नाही हा तो बाकासूर तो निर्वाद वर्चस्व.
बाबा.
हा, दोन तीन जागा.
निघला.
आता मथुर आणि राजा गटपत झालेला आणि आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा छोटा सर्जा आणि दशम हिंदकेसरी बक्कासूर गटपत झालेला आहे. तर आता सेमी सुटेल थोड्या वेळात, चिट्ट्या काढायला लागल्यात. आपण बघू, चला भेटू नंतर. ब्लॉग कंटिन्यू बघा आपला. सगळे टॉपचे सेमी लागलेत. मथुर आणि बक्कासूर लागलाय आणि शेरा पण येते गटाला, सेमीला, सॉरी दु दुसऱ्या सेमीला. बाबा काटा लढत पाहायला मिळेल तुम्हाला आता, बघा जरा दाखवतो. आता सगळी बैला झालेत खाली, आता सेमी झाल्यात. काटाकी लढत पाहायला मिळेल मथुर आणि बक्कासूर मध्ये, भावा भावामध्ये लढत होईल. मथुर आला मथुर, बघा पब्लिक. आता मथुर चालला खाली पायथ्यावर, खाली निघाला.
या सगळे भिकाड्यावर मासुरीची गाडी आणायला खाली जायचंय.
पहिल्याला पळायला चालला मथुर. बाबा तुफान अशी गर्दी आहे राहुल भाई यांच्याकडं.
एक नंबरला एकाहत्तर, दोनला एकावन्न, तीनला एकतीस, चारला एकवीस, पाचला पंधरा, सहाला अकरा आणि सातला सात हजार.
पहिल्या सेमीसाठी सुटण्यासाठी सज्ज.
सुट्टी मेकरांचा दिवस म्हणाला.
पहिल्या सेमीत भुंगा आहे.
कर
भुंगा डान्स म्हणतात, भुंगा डान्स.
इथे जिद्द वाट बघतात बंटी बालेकर.
हे दोन फाटे किती मोठे आहेत.
आता कोणाचं काय पुकारलं जाणार नाही. खाल्लं सीमी वळले. बैलगाडी मालकांना खुश घेऊन मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा मंगळवार दिनांक एक जुलै. प्रथम एक.
आणि या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक
गाड्या सुटल्या. भुंगा भुंगा कुठे आपला?
दहा गाड्या पदार्थ दहा गाड्यांच्या मध्ये संग्राम चालवला. कोण होतोय पेडगावकरांच्या मैदानातील पहिला गुलालाचा
होत नाही रे भुंगा कुठे? हा तो भुंगा आणि चिमण्या विठ्ठल आणि बुतकर आहे.
जोरात लढत. कोण मारतोय बाजी?
भुंगा भुंगा भुंगा
चिमणी आणि भुंगाची गाडी आणि विठ्ठल.
दूर.
नुसत्या बैला पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो.
तुला पण नाच आहे.
असा आता चालक ड्रायव्हरची कामगिरी पाहायला मिळाली. सेमीवाला एकचा निकाल, सेमीवाला एकचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाहेर होणार दुसरा बाबूसाहेब भाडे वाघोली कळंबी, स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोशगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र केली. विठ्ठल ड्रायव्हर बोधकर यांचा रुद्र आणि विशाल महादेव यादव यांचा टग्या.
मथुर आणि बकासूरची लढत पाहायला मिळाली दोन सेमी क्रमांक दोन मध्ये आता.
तास क्रमांक सात वरती काळबाई नसन्न वाघजाई माधव बारूद ग्रुप येवली भोर यांचा शनी आणि बारूद. तास क्रमांक आठ होते आहे तुंग माधव रुद्रस गोपीनाथ तुंगे सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत यांचा गोविंदा आणि त्याबरोबर उखरुल कर्जतकरांचा सम्राट. नववरती आई गावदेव प्रसन्न रवी राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर आणि तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा.
पाटील आडाळी कल्याण.
आणि धावती नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगावकरांचा दशामिंद केसरी बकासूर आणि आई एकविरा प्रसन्न खोटकरांचा सर्जा.
मोहिल शेठ गाव
ओम आणि शंभू. सावती आई जाणवाय नारायण विठ्ठल काजरे, ओंकार साहेब पोले, रवी सेठ शिरगावकर, महामुळशी यांचा गजा आणि शिवाय.
मथुर.
तास क्रमांक सात वरती खंडोसेना कार्तिकेय अजय जाधव कर्यटन बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ खरबागे यांचा दिवाण्या. आठ वरती पैलवान शिवाय. काय खरं नाही. या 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 बाहेर आहे गावाले, अजिबात स्पीडवर निकाल घेऊ नका हो.
बघू काय झाला लढत.
दाखवू नका. सेमी तीन सुटतोय.
मथुर मथुर राजाला
आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातोय.
जस्ट सेमी क्रमांक दोन सुटला. मथुर आणि बकासूरमध्ये खूप आटीआटीची लढत झाली. असं वाटतं का मथुरचा टोन लागलाय का बकासूरचा लागलाय, ते आता थोड्याच वेळात कळणार आहे. निकाल पेंडिंग आहे, बघू आता कोण निकाल घेतो, नाही तर सामना तरी होईल. सामना झाला तर काय फरक नाही, दोन्ही नंदी आपलेच आहेत. बकासूर आणि मथुरचा निकाल हा मथुरकडे निकाल गेलेला आहे. बकासूरचे आत्ताच हार झालेले. काय नाही, नंदी दोन्ही पण आपलेच होते. काय नाही, बघू चला आता फायनलसाठी पात्र झालेलं आहे मथुर. चला आता फायनल बघू, थोड्या वेळात फायनल सुटेल, बघू चला. तिकडं मथुर आहे, इकडं हरण्या आहे, भुंगा आहे, भुंगा डॉन. कोण हरण्या का मथुर? मथुर लय लांब राहिला. भुंगा की हरण्या? हरण्या. हरण्याचा निर्वाद वर्चस्व असं वाटतं. हरण्या एक नंबरचा मानकरी.
हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एका शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता. अच्छा, या
हरण्या, दौडलीचा हरण्या, महान भारत केसरी हरण्या, पेडगाव हिंदकेसरीमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी.